हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला दररोजची देवपूजा कशी करायची व कोणत्या नियमांचे पालन करायचे, म्हणजे आपल्या हातून न कळत ज्या चुका होत असतात तर त्या होणार नाहीत. तर दररोज आपण उठल्यानंतर देवपूजा करतो. देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. देवपूजा करताना काही जणांकडून काही चुका होत असतात किंवा काही जणांना देवपूजा कशी करावी याची माहिती नसते. तर जाणून घेऊया देवपूजा करताना कशी आणि काय काळजी घ्यायची आहे. तर देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम जर आपण पाळले त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अगदी अस्थिर राहते आणि प्रसन्न राहते. घरात देवपूजा ही दररोज केली पाहिजे. दररोज नित्य नियमाने पूजा केली तर घर हे प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना तुमचे मन हे नेहमी प्रसन्न असावे, म्हणजे तुमच्या घरातील सगळे सदस्य सुखी राहतात आणि घरातील सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळत असते. तर देवपूजा कशी करावी? तर देवपूजा हा आपल्या भक्ती, श्रद्धा, विश्वास यांचा परिपाक आहे. प्रांतकाली स्नानानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. सर्व पूजा सामग्री एकत्र करून देवासमोर बसायचे आहे आणि भरलेला पाण्याचा तांब्या देवाच्या उजवीकडे ठेवायचा आहे. प्रथम कलशातील जलात पवित्र नद्यांचे आपल्याला आवाहन करायचे आहे. त्यातील जलाने प्रथम शंखाची पूजा करायची आहे. शंख जलाने आपला भरलेला असावा. त्यातील पाण्याने आपले शरीर आणि सामग्री यावर शंख जल शंखामधले जल प्रोक्षण करावे. भूशुद्धी भूतशुद्धी यथायोग्य करून पूजा सुरुवात करायची आहे. म्हणजे जी शंखामधले जल आपण ज्यावेळेस आपल्या शरीरावरती पूजेच्या सामग्रीवरती म्हणजे फुले पाने जे आपण घेतलेले असतात त्यावेळेस आपण जल ज्यावेळेस प्रोक्षण करत असतो त्यावेळेस त्याची शुद्धी होत असते. सकाळी आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसायचे आहे. देवाचे स्मरण करत पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. सर्वात प्रथम म्हणजे कपाळाला गंध लावून घ्यायचा आहे आणि समई आणि उदबत्तीची आपल्याला लावून घ्यायची आहे आणि समईला गंध लावून समईची पूजा करायची आहे. म्हणजे काय, थोडक्यात आपण कोणतीही जर पूजा सुरुवात केली तर आपण सर्वात पहिली दिव्याची पूजा करत असतो. त्यानंतर घंटीची पूजा आपल्याला या ठिकाणी करायची आहे आणि घंटी वाजवायची आहे. घंटी वाजवल्याच्या नंतरून घरातली जी नकारात्मकता असते तर ती चालल्या जाते आणि सकारात्मकतेचा ओघ होतो.
सगळ्या देवांना पाण्याने स्नान घालायचे आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून सगळ्या देवांना टिळा लावायचा आहे. तसेच सगळ्या देवांना फुल व्हायचे आहेत, फुलं टिळा लावून फुलं वाहून घ्यायचे आहेत आणि नंतर नैवेद्यामध्ये आपल्याला खडी साखर किंवा गूळ खोबरे तुम्ही ठेवू शकता. जर तुमच्या हातून जर डेली काही गोडाचे बनून झाले तर ते देखील तुम्ही ठेवू शकता आणि जर नाही झाले तर तुम्ही डेली खडी साखर किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर तुमचे जे इष्टदेव आहेत किंवा गुरु आहेत त्यांची जर तुम्ही काही नित्यसेवा, काही ग्रंथ जर वाचत असाल तर त्याचे अध्याय तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुपाचे निरंजन लावून तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नित्यनेमाने देवाची पूजा करायची आहे. तर देवाची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये अगदी सकारात्मकतेचा ओघ होतो आणि अगदी वातावरण प्रसन्न राहते. त्यानंतर म्हणजे देवाची पूजेसाठी काही नियम आपण पाहणार आहोत, कारण या नियमांचे पालन आपल्याला यासाठी करायचे करायचे आहे कारण न कळत आपल्या हातून काही चुका होत असतात, तर त्या चुका होऊ नये म्हणून या नियमांचे पालन आपल्याला करायचे असते. तर सर्वात प्रथम म्हणजे देवपूजा करताना नेहमी आपल्याला स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करायची आहे. देवाची पूजा करताना नेहमी आसनावरती बसायचे आहे, म्हणजे जमिनीवरती आपण बिना आसनांचे बसू नये. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा टिळा किंवा गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर पूजा करताना तुमचे मन हे अगदी एकाग्र असावे, म्हणजे आपण पूजा करत असलो तर इतर कोणत्याही गोष्टीचा जो विचार आहे आपल्या मनामध्ये येता कामा नये. त्यानंतरून देवपूजा करताना मध्येच उठू नये. आपण जर एकदा पूजेला सुरुवात केली तर ती आपली पूर्णतः संपूर्ण पूजा होईपर्यंत आपण मध्ये उठू नये. त्यानंतर पूजा करतेवेळी घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवायची आहे आणि शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवायचे आहे. त्यानंतर विड्याची पाने पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथे आणि देवाकडे देठ कर करूनच ठेवायचे आहेत. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडेच असली पाहिजे. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. आपण प्रत्येक वेळी दिवा जर आपल्याला लावायचं म्हटलं तर ते वेगळ्या वेगळ्या माचीस काडीनेच लावावा. त्यानंतरून देवाला नमस्कार करताना कधीही चप्पल घालून नमस्कार करू नये, मग चाहे ते आपण बाहेर असो किंवा घरामध्ये असो. तसेच देवघरात चप्पल घालून देखील येऊ नये, म्हणजे घरामध्ये इतर भरपूर बायका घरातली चप्पल म्हणजे घालत असतात, काहींना काही प्रॉब्लेम असतो त्यामुळे, परंतु देवघरात कधीही चप्पल घालू नये आणि चप्पल घालून नमस्कारही करू नये. तर असे काही नियम पाळून काही न चुका करता आपण अगदी साधारणपणे जर नित्य पूजा केली, दर दिवशीची देवाची पूजा केली तर आपल्या घरामध्ये अगदी सकारात्मकतेचा भरपूर ओघ होतो आणि आपण जे बी कार्य करतो ते सिद्धीस जाते, त्याचे फळ आपल्याला देव देत असतात. आपण जी नित्यसेवा करत असतो, जी डेली देवपूजा करत असतो, त्यामुळे देव आपल्याला जे बी आपण मेहनत करतो तर त्याच्यासाठी आणि काही अडीअडचणी येऊ नये त्यासाठी नेहमी तत्पर असतात, आशीर्वाद देत असतात. आणि आपल्या घरामध्ये वा प्रसन्न वातावरण असल्यामुळे आपण डेली दर दिवशी अगदी नवीन स्फूर्तीने आणि उत्साहाने कामाला लागत असतो. कारण आपल्याला आपण देवपूजा केली म्हणजे काम करण्याची गरज नाही असे नाही, मेहनत ही आपल्याला करावीच लागते, परंतु काही अडीअडचणीच्या वेळेस आपल्याला देव हे ताकद देत असतात की त्याच्याशी झुंज घेण्याची आणि जी मेहनत करत असतो त्याचे फळ देण्याची. त्यामुळे आपण देवाची ही पूजा नित्यनियमाने केली पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.